Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांनी बोराटवाडी, तालुका माण येथे आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर माण खटाव विधानसभा मतदारसंघातील बिदाल, आंधळी आणि मार्डी या जिल्हा परिषद गटातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण आढावा बैठक घेतली. या बैठकीत आगामी निवडणुकीची रणनीती, बूथस्तरावरील काटेकोर तयारी, जनसंपर्क आणि मतदारांशी थेट संवाद यावर सविस्तर चर्चा झाली. बूथ प्रमुख व कार्यकर्त्यांच्या मतांचा विचार करण्यात त्यांच्या महत्त्वपूर्ण सूचनांची नोंद घेण्यात आली. सातारा जिल्हा परिषदेत पंचायत समितीवर भारतीय जनता पार्टीची सत्ता आणून पारदर्शक, जनतेला उत्तरदायी आणि विकासाभिमुख प्रशासन आणण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. प्रत्येक कार्यकर्ता हा प्रचारक आहे, प्रत्येक बूथ हा निकाल ठरवणारा आहे आणि प्रत्येक मतदार हा आपली खरी ताकद आहे. त्यामुळे ही निवडणूक दुसऱ्याची नसून आपण स्वतः लढवत आहोत, या भावनेतून सर्वांनी एकदिलाने, पूर्ण ताकदीने आणि प्रामाणिकपणे कामाला लागण्याचे आवाहन यावेळी केले. यावेळी जिल्हा परिषद गटातील प्रमुख नेते, पदाधिकारी, गटाअंतर्गत येणाऱ्या सर्व गावातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.